श्री साईबाबांनी सुरू केलेला श्रीराम नवमी उत्सव शिर्डीत मोठ्या उत्साहात साजरा. श्री साईबाबांनी सुरू केलेला श्रीराम नवमी उत्सव शिर्डीत मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. आज उत्सवाचा मुख्य दिवस असून तीन दिवसीय उत्सवानिमित्त शिर्डीत मोठ्या संख्येनं साई भक्तांची मांदियाळी बघायला मिळते आहे. आज श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं साई मंदिर शेजारील सोळा गुंठे मंडपात श्रीराम प्रभू जन्मोत्सव साजरा करण्यात आला. साई संस्थान तदर्थ समितीचे अध्यक्ष सुधाकर यार्लगडा, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपकार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्या हस्ते श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. चांदीचा पाळणा या प्रसंगी ठेवण्यात आलेला होता. मोठ्या भक्तिमय वातावरणात हजारो साई भक्तांच्या उपस्थितीत श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. साई भक्त या प्रसंगी साईनामाचा गजर आणि प्रभू श्रीरामाच्या जयघोषात तल्लीन झाले असताना बघायला मिळाले. Bite Balkrishna Joshi Pujari, bureau report S B N Marathi, Ahmednagar.